नमस्कार, मी डॉक्टर अभिजित किशोर पवार, साई श्रद्धा हॉस्पिटल, लासूर स्टेशन. सध्या दिवाळीचं पर्व चालू आहे. आता दिवाळीच्या सुट्ट्या देखील आहे, पण दिवाळीच्या सुट्ट्या काही दिवस चालणार आहे आणि यामध्ये आपण दिवाळी इकडे प्रवास करणार आहोत आणि त्या दरम्यान आपण कुठेही गेलो तर आपल्याला दिवाळीचं फराळ दिलं जातं. हे दिवाळीचं फराळ खाताना ज्या व्यक्तीला शुगर आहे त्यांना खरंच त्यांचं ट्रिकी होतं, कारण की शुगर प्रत्येक जे फराळ आहे त्या फराळामध्ये शुगर असते आणि ती शुगर जर त्यांच्या शरीरात गेली तर त्यांची मधुमेह वाढू शकतो. तर आजच्या या व्हिडिओमध्ये दिवाळीचं फराळ खाताना ती शुगर आपण फराळ खाऊन कसं कंट्रोल ठेवू शकतो याविषयी माहिती जाणून घेऊ. चला तर आता जाणून घेऊयात याविषयी माहिती. तर दिवाळी म्हटलं की आनंद, दिवे, गोड पदार्थ आणि निश्चितच फराळ घेऊन सगळं भरपूर प्रमाणामध्ये आपण डायबिटीस असणाऱ्यांना खावं वाटतं, पण आपल्याला एक रिस्ट्रिक्शन येतं ते शुगरचे. तर आपण काय पर्याय त्यावर करू शकतो हेच हे आपण बघू. तर फराळामध्ये नेमकं काय घातक ठरत असतं? तर बाहेरचे जे पॅकिंग फूड्स आहेत त्यामध्ये तूप, तेल, बाहेरचं पॅकिंग असलेलं तूप तेल असेल त्यामध्ये फॅट जास्त असतं. त्यानंतर साखर आणि गूळ आहे त्यामध्ये हाय शुगर असतात. रवा, बेसन, मैदा यामध्ये हाय कार्बोहायड्रेट्स असतात. तर हे आपल्याला हे जे शुगर लेवल आहे ते वाढवत. तर आपण कोणत्या अशा टिप्स आहेत त्या फॉलो केल्या पाहिजे फराळ खाताना ज्यांना मधुमेह आहे अशा लोकांनी? तर सगळ्यात प्रथम आपण फराळापूर्वी थोडं चाललं पाहिजे. आपण जर फराळ करण्याच्या अगोदर किंवा फराळ केल्यानंतर जर चाललो एक 10 ते 15 मिनिटं, आपली जी शुगर स्पाइक म्हणजे शुगर उंचावर जाणार, शुगर वाढणार आहे ते वाढणार नाही. ते व्यवस्थित आपल्या बॉडीमध्ये सर्क्युलेट होईल आणि आपल्याला शुगर मेंटेन राहण्यास मदत. फराळ खाताना आपण काय काळजी घ्यायची? तर फराळ हे आपण दुपारच्या जेवणासोबतच घेतलं पाहिजे. सकाळी, संध्याकाळी किंवा रात्री घ्यायचं नाही, कारण की आपली रात्री जी आहे ती पचनशक्ती मंदावलेली असते. रात्रीच्या वेळेस किंवा संध्याकाळच्या वेळेस जर आपण फराळ खाल्लं तर त्याने सुद्धा शुगर वाढू शकते. त्यानंतर थोडं थोडं खाल्लं पाहिजे. सगळ्यांचा बॅलन्स ठेवून व्यवस्थित चावून खाल्लं पाहिजे आणि थोडं थोडं त्यामध्ये मग गोड तिखट सगळ्याचा बॅलन्स करून आपण खाल्लं पाहिजे. थोडं थोडं कमी खाल्लं पाहिजे आणि तिखट जास्त कमी. आता शुगरसाठी ज्यांना शुगर आहे आपण फराळ बनवताना काय पर्याय घेऊ?
तर साखरेच्या ऐवजी आपण खजुराची पेस्ट आहे ती वापरू शकतो, स्टेविया आहे स्टेविया वापरू शकतो, कमी प्रमाणामध्ये गूळ वापरू शकतो, रवा मैदा न वापरता बेसन, रागी किंवा ओट्सचं पीठ आहे ते वापरू शकतो. गोड पदार्थ टाळा. गोड खाण्यापेक्षा तिखट पदार्थही आपल्याला फराळामध्ये असतात ते खाल्ले पाहिजे. चकली आहे, चिवडा आहे, शंकरपाळे बनवताना ते गोड न बनवता तिखट शंकरपाळे सुद्धा तुम्ही बनवू शकता. हे पर्याय सुद्धा तुमच्याजवळ असतात. फराळ खात असताना पण प्रोटीन सुद्धा व्यवस्थित मेंटेन झाला पाहिजे. त्यासाठी फराळासोबत दही खाल्लं पाहिजे, शेंगदाणे खाल्ले पाहिजे, ड्रायफ्रूट खाल्ले पाहिजे, याने आपलं प्रोटीन सुद्धा व्यवस्थित मेंटेन राहणार आहे. फराळ केल्यानंतर भरपूर प्रमाणामध्ये पाणी प्यायचं. सकाळी उठल्यानंतर आपल्याला कोमट पाणी प्यायचं किंवा लिंबू पाणी सुद्धा एक डिटॉक्स ड्रिंक म्हणून आपण पिऊ शकतो. त्यानंतर हे दिवाळीचा सण असताना सणासुदीच्या काळामध्ये आपण रोज आपली शुगर लेवल चेक केली पाहिजे. रोज नसेल जमत तर 3 ते 4 दिवसातून तरी आपली शुगर लेवल किती वाढते, काय कंडिशन आहे बघितलं पाहिजे. आणि झोप अगदी व्यवस्थित झोप आपल्याला घ्यायची आहे. 7 ते 8 तास शांत झोप घ्यायची, ताणतणावापासून दूर राहायचं. दिवाळीचा सण संपल्यानंतर आपल्याला 3 दिवस डिटॉक्स ड्रिंक घ्यायचा, डिटॉक्स करायचा आपलं शरीर. तर त्यासाठी आपल्याला काय करायचं, तुळशीचं पाणी, तुळशीचं काढा घेऊ शकतो, लिंबाचा जो काही रस आहे सकाळी उठल्यानंतर ते घेऊ शकतो, कोमट पाणी पिऊ शकतो, उकडलेले जे अन्न पदार्थ आहेत 2-3 दिवस ते आपण खाऊ शकतो. अगदी हलका डाळ भात असा हलका आहार आपण घेतला पाहिजे. तर ही काळजी आपण घेतली पाहिजे, हे टिप्स फॉलो केले पाहिजे दिवाळीचा फराळ खाताना, जेणेकरून आपली शुगर वाढणार नाही. आता ज्या लोकांना डायबिटीज आहे अशा लोकांना शुगरसाठी पर्याय, तर त्यांनी रव्याचा लाडू न खाता बेसन किंवा खजूर नट्स, मैद्याची करंजी न खाता गव्हाची बनवलेली करंजी, गोड शंकरपाळे न खाता तिखट शंकरपाळे किंवा बेक केलेले ओट्स बाईट त्यांनी खावे. त्यांनी तूप गावरान असेल तर खाऊ शकता, बाहेरचं असेल ते कमी प्रमाणात. आणि भाजणीचे जे काही पदार्थ आहेत ही वस्तू ही तर अशा प्रकारे फॉलो करून आपण आपली शुगर फराळ खाऊन देखील व्यवस्थित ठेवू शकतो. आपल्याला जर हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा. हा व्हिडिओ माहितीपूर्ण असल्यामुळे जास्तीत जास्त शेअर करा आणि आपण आणखी माझं YouTube channel Dr Abhi's Clinicला subscribe केलं नसेल तर चालेल सबस्क्राईब करा.